दर्शक हो नमस्कार, Parivartan News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाठीमागच्या दोन ते दोन महिन्यापासून आपण पाहतोय की उजनी अपडेटच्या माध्यमातून उजनी धरणातून जो काही विसर्ग सोडला जातोय त्या विसर्गाची अपडेट आपण सातत्यानं Parivartan News मध्ये पाहत आलात. त्यामध्ये आपण सातत्याने उल्लेख करतोय की भीमा नदीमध्ये किती विसर्ग सोडला, उजनीच्या मुख्य कॅनलमध्ये किती विसर्ग सोडला. त्यावेळेस काही दर्शकांची अशा प्रतिक्रिया होते की पंढरपूर तालुक्यातील जो काही पूर्व भाग आहे त्या पूर्व भागातील जो कॅनॉल आहे त्या कॅनॉलला पाणी पोहोचलेलं नाही. मी सध्या पंढरपूर तालुक्यातील चळे या ठिकाणी असणारा जो बत्तीस नंबरचा कॅनॉल आहे त्या कॅनॉलवरती उभा आहे आणि आपण या ठिकाणी जर पाहायला गेलं तर या ठिकाणी हे उजनीचं पाणी आणखीन पोहोचलं नाही. सातत्यानं उजनीतून जो काही कॅनॉलला विसर्ग सोडला जातोय तो सुरुवातीला एकवीसशे पर्यंत, सुरुवातीला एकवीसशे करण्यात आला होता, त्यानंतर एकोणीसशे, सतराशे आणि आज सकाळची जर अपडेट आपण पाहिली तर तो चौदाशे क्युसेक इतका विसर्ग कमी करण्यात आला आहे. विसर्ग जरी कमी करण्यात आला असला तरी पाठीमागच्या तीस ते चाळीस दिवसापासून हा विसर्ग सुरू आहे. मात्र इथं पाणी का पोहोचलं नाही तर या संदर्भात आम्ही अधिकाऱ्यांशी चर्चा केली. अधिकाऱ्यांच्या कार्यालय पाटबंधाऱ्याच्या कार्यालयामध्ये गेलो असता कार्यालयाकडून अशी माहिती मिळाली की या भागातील लोकांनी मागणीच अर्ज केले नाहीत, मागणी अर्ज केले नसल्यामुळे आम्ही त्या वितरिकेला पाणी सोडू शकत नाहीत. आणि त्या अधिकाऱ्यांनी पाठीमागच्या काही दिवसांमध्ये या भागामध्ये दौरा केलाय, या भागातील शेतकऱ्यांशी चर्चा केली. त्यावेळी शेतकऱ्यांनी सांगितले की आम्हाला पाऊस पडलाय त्यामुळं आम्हाला पाण्याची गरज नाही. मात्र पाऊस हा काही सर्वदूर गेलेला नाही. अनेक ठिकाणी आपण पाहतो की गावामध्ये एकाच ठिकाणी वरच्या भागात पाऊस पडलेला असतो, मात्र दुसऱ्या भागामध्ये पाऊस पडलेला नाही. त्यामुळं आम्ही तुम्हाला असं आवाहन करू शकतो की जर कोणाला पाण्याची गरज असेल तर त्यांनी मात्र पाटबंधारे विभागाकडे जर अर्ज केले तुम्ही तर मात्र तुम्हाला त्या पद्धतीने पाणी सोडलं जाईल असे अधिकाऱ्यांनी सांगितले. या कॅनलची अवस्था आपण या ठिकाणी कॅमेऱ्याच्या माध्यमातून पाहू शकतो की हा कॅनॉल बत्तीस नंबरचा कॅनॉल आहे आणि मोठमोठी झाडं आहेत. जरी कॅनॉलचं पाणी आलं तरी हे कशा पद्धतीनं पोहोचेल, हे तुटेल हे शाश्वती सांगता येत नाहीत, कारण इथली झाडं आहेत ती झाडं या पद्धतीने काढली नाहीत. पाठीमागच्या काही दिवसापूर्वी इथल्या पाठीमागची बाजू झाडं काढली होती, मात्र ही पुढची झाडं आहेत ती झाडं मात्र आणखीन या ठिकाणी या पाटबंधारे विभागाकडून काढण्यात आलेली आहेत. आणि एकंदरीत जो काय प्रश्न येतोय की उजनीचं पाणी या ठिकाणी कधी पोहोचणार आहे, तर या भागातल्या शेतकऱ्यांनी जर पाटबंधारे विभागाकडे अर्ज केले तर मागणी आली तर मात्र या ठिकाणी अर्ज केल्यानंतर लोकांना हे पाणी मिळू शकते. मात्र दर्शक हो, विरोधाभास अशा पद्धतीने आहे, जर शेतकऱ्यांनी अर्जच नाही केले तर हे पाणी कुठं सोडणार आहेत, तर हा कुठेतरी संशोधनाचा विषय येऊ शकतो. जर कॅनॉलला पाणी तर सोडावं लागणार आहे, पूर नियंत्रण करण्यासाठी उजनीतून सातत्यानं भीमा नदीमध्ये पाणी सोडलं जातं, त्यावेळेस कुठे शेतकरी मागणी करतात, मागणी करतच नाहीत, उलट शेतकऱ्यांचं त्यावेळेस नुकसान होतं. त्यावेळेस शासन काय म्हणतं की पूर नियंत्रणासाठी आम्ही या गोष्टी करतो, तर शासकीय एक कागदी जो ना कागद नाचवण्याचं काम केला जातो तो प्रकार कुठेतरी शेतकऱ्यांशी होतो. त्यामुळे कुठेतरी शेतकऱ्यांनी सजग होऊन जागरूक राहणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आपल्याला गरज आहे म्हणल्यानंतर मात्र ठराविक शेतकऱ्यांनी जरी अर्ज भरले तरी सुद्धा हे शेतकऱ्यांना पाणी मिळू शकतं. मात्र पुढचे काही दिवस पाऊस आहे त्यामुळे शेतकरी अर्ज करणार नाहीत, जर अर्ज केले तरच पाणी मिळेल अशी परिस्थिती या कार्यालयाकडून या ठिकाणी मिळते, माहिती या ठिकाणी मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट दत्तासह बालाजी फुगरे, Parivartan News, Pandharpur.